कलावती आजी देठं काढून देते. काय करायचे भाजी
पिठलं.
आज? बघा बाजरीच्या भाकरीनं आम्ही पिठलं करणार आहे खायला.
हा.
ते वत्सलाजी काय म्हणले, येळवणी का काय वत्सलाजी?
आळण आळण.
आळण म्हणतात पिठल्याला होय?
हा, आळण म्हणतात भाजीला आळण. हा.
हा
आळण म्हणते, पिठलं बी येतंय आणि झुणका बी येतोय.
ते त्याला झुणका बी म्हणतात.
हो. हा.
ते दुधाची वाटी दे तेवढी, मांजराला दूध ओतून ठेवते. ते दुधाची वाटी रिकामी झाले आणि बराचसा पडलाय असा पसारा. ठीक आहे, पण मला बेसन करायचंय. आजी लोकांना बाहेर चुलीवर करा म्हणले, बघून आता आम्हाला पिठलं. हे बघा छानपैकी बाजरीच्या भाकरी येतात हे सगळ्या. आणि बघूनच बरं भात केलाय बाहेर. तर आता जरा काही भाजीपाला होता आज, आज संध्याकाळी भाजीपाला पण येईल आम्हाला.
हो, येतंय की.
मिरच्या भरपूर आहेत, दादाला सांगायचं मिरच्या नका आणू आम्हाला म्हणून, आहे का नाही?
हो.
मिरच्या भरपूर आहेत त्याच्यातल्या ना वचलाजी लाल लाल मिरच्या काढा.
हा.
हे बघा टोपल्यात एका वता,
हा.
पांढऱ्या टोपल्यात सगळ्या मिरच्या वता. धरा ह्याच्यातलं खालचं टोपलं घ्या, हे काढा. हा वता ती सगळ्या मिरच्या. काय करायचं असल्या की मिरच्या म्हणायचं नका आणू दादा आम्हाला, मिरच्या भरपूर आहेत. हा हायता जाते तेवढ्या आठवडाभर मध्ये आधी येतोयच की आपल्याकडे आर्यन.
हो, येतं येतं ते दादा.
हा आता खराब खराब काढून पाणी नका टाकू, मध्ये पाणी पडायला लागले. तर चला मला बेसन करायचं आता, एवढे जरा मिरच्या भाजून घेते, मिक्सरला वाटून घेते. तिखट करू का सपक करू? कसं करू?
तिखट जरा जाऊ थोडं, कारण भाकरी आहेत ना.
हा भाकरी बरोबर तिखट भाजी लागते. बरं तिखट करते, झणझणीत करते.
हा.
तर जरा मसाला संपला ह्याच्यातला, कढीपाला, कोथिंबीर, हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे. कलावती आजीला जरा बोलवते आणि करते. काय होतं, एका हातात कॅमेरा आणि एका हातामध्ये काम असं आहे. तुम्ही सगळ्यांनी समजून घ्यायचं आहे का नाही? वत्सला आजी बसल्या बघा बाहेर नीट करायला मिरच्या. अमृता आले इकडं. बरी आहे का? मशीन लावली कानात? हा छान. पूजा वगैरे सकाळीच करून घेतले होते छानपैकी. काही वह्या आणल्या तर लैला लागणार होत्या म्हणून. चला बाहेर आता बेसन करू. हे बघा मोत्या, हे तुझी जागा आहे का रे? कसल्या कसल्या आमगड्या देतोय. कोण आले? कोण आहे? कुठे आहे? कुठे आहे? काय पिलू, काय झालं? कुठे तुझी मम्मा? कुठे तुझी मम्मा? कुठे तुझी? हो खाली यायचंय. काय झालं बाबाला? हो आवाज देऊन मला खाली जायचंय पळत. तुम्हाला दाखवते आपल्या महिला मंडळ कुठं बसल्यात. आणि इकडं पातेलं ठेवले. तुम्ही म्हणसाल ताई किती घाण पातेलं काळं, पण काही नाही, आम्ही ह्याच्यात फक्त करतो आणि काढून घेतो. आणि घासतच नाही आम्ही त्याला, घासत नाही म्हणजे खरडून घासत नाही, असं घासतो आम्ही पण जास्त खरडून घासत नाही.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. काय करताय?
निवडते.
हे आताच बाचका आले ना, निवडून ठेवते.
निवडून.
मग साईडला कांदे बाजूला काढते.
बर, खोकला कमी झालाय का?
जा खोकला व्यवस्थित कमी झाला. चांगला.
सगळ्यालाच येतंय ना वरती खोकला? आका तुला येतोय का? हा, एखाद्या बाहेरला.
नाका नाही.
मंगल मावशी केस किती वाढलेत बघा भामा आजीचे आणि मंगल मावशीचे. काढू का मंगल मावशी केस आता? आता जुटा घालणार आहे तू? हा, म्हणजे हात फिरवणार का?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. राणू बघा इथं बसल्या जवळ ह्यांच्या, रोज झोपते इथं राणू.
ती रोज बसते, ती रोज बसते.
सरपण थोडंसं आता संपतच आलंय हाय, पण तरी पण बघू मामाला फोन करावा लागणार आहे आम्हाला सरपण द्या म्हणून. हा आमचा इथून तिथून पसारा असतो बघा सगळा, हे असा पसारा. हे बाबळीची एवढी सावली आहे इथं. हे बघा चिमण्यावरती बसल्यात भरपूर. रोहितने डबे अडकावले तर. आणि ह्याच एवढ्या बाबळीच्या सावलीला इथे येऊन खाली बसतेत आपलं. काय कुंभार मॅडम, काय आज काय खायचंय?
हा,
बेसन भाकर, बेसन भाकर खायची, ताच्या हातचं बेसन खायचं आज.
बेसन भाकर पिठलं. आज मॅडमच्या हाताचं पिठलं आणि भाकर खायची, चांगली लागते.
कांदे चिरले का?
हा हा,
कांदा चिरलाय का?
चिरून ठेवले.
चिरून ठेवल्या कांदा.
चिरून ठेवलाय.
हा, टमाटर चिरले.
बर, टमाटर बी टाकू का?
हा, राजून टमाटर चिरले, कांदा चिरला, मस्त चिरले बघा भारी.
बर, हम्म, चल मग आता फोडणी टाकते मी. मंगल मावशी तू काहीच नाही करत?
आता आता ती म्हणते मी करते मी करते, मला करूनच दे.
बरं होते, तू बसून राहा. बस तू मंदाई. कुंभार मॅडमला सगळं ध्यान ठेवा वाटते बरं घरातलं. बटाटे असू, कांदे असू, सगळं साफसफाई.
सगळं मारते काढते बटाटे सगळं करते वर.
हा, तिला अजिबात सगळीकडे लक्ष असतं तिचं, घरात कुठं काय खराब होईल कुठं काय नाही.
आपलं लक्ष दिले बरोबर पडतं, नाही तर सडून जातात. निवाड्याला चांगलं असं
बरोबर आहे का? बरोबर आहे.
एक मेघाला निवड की आखी आली म्हणते मी निवडू लागते, ये म्हणते.
लय काढ नको काका सगळं, त्याचं साल नाही काढायचं
फार काय नाही.
मग
लय. आका हा, आका बी करू लागते काम.
बसायचं तर करून टाकायचं. हा.
हा, करा करा तुम्ही, मी बेसन करते. हा, फुन्नी टाकते छानपैकी. कांदा बी चिरून ठेवलाय बघा इकडं, भात करून ठेवलाय, कांदा चिरून ठेवलाय. घासतो म्हणजे काळं नाही होत, वरून घासतो बघून काळच करून ठेवलंय आम्ही. भाज्या फुन्नी टाकून याच्यातल्या ना घेतो आम्ही शिजल्या की, कारण कुठं घासत बसायचं त्याला. बसवणार आहे एवढंच लाकूड, कशाला आणलीस ते? बेसन नुसतं चुटचुट केलं की शिजलं म्हणायचं, बेसनाला काय नसतंय माहिती का? गट करू का पातळ करू?
पातळ का?
हा, पातळ करू. बर ठीक आहे, तुम्ही म्हणसाल तसं.
बस. त्या लसूण आणि मिरची कच्चं वाटलं होतं म्हणून तेलात टाकले मी. कांदा, कढीपाला, जिरं, मोहरी मी ह्याच्यात टाकले. चांगलं तळून घेतल्यात मिरच्या, कच्च्या मिरच्या वाटलेल्या. थोडंच टाकणार आहे, जास्त नाही टाकणार मिरचू, कारण मिरच्या मी भरपूर वाटल्या होत्या ना. तेवढं नाही टाकणार मी, थोडं टाकणार आहे. थोडं टमाटर, हळद तेलातच टाकणार आहे थोडी. आता बेसनला कांदा जास्त तळू नाही द्यायचा, थोडासा उगा अर्ध बबडा ठेवायचा कांदा. बेसन चांगलं लागतं खायला. भात बेसन तर एकच नंबर लागतं खायचं म्हटलं की. आता टाकू ह्याच्यामध्ये आपण टमाटर आपलं. टमाटर चांगलं मऊ करून घेऊ, तेलात चांगलं मिक्स करून. तेलात टमाटर लवकर मऊ व्हावं म्हणून आपण थोडंसं काय करायचं, त्याच्यात असं मीठ टाकायचं. टमाटर एकजीव होणार मग. पहिलेचे लोक नुसतं लसणाची दोन कुड्याची फुन्नी, जिर मोहरी, जिरं पण नव्हतं भेटत ना, सांगते माझी आई ते. नुसती रानातली निघालेली मोहरी आणि दोन लसणाच्या पाकळ्या टाकायचं आणि बेसन करून खायचं, कितीतरी चव लागायची. आता एवढे मसाले टाकतो, एवढं सगळं आपण ह्याचा आटास करतो तरी एवढी काय चव येत नाही पहिल्याच्या सारखी. हा प्यायचाच हंडा इथं रोज गाडी इथे भरून ठेवतो, आणावं लागतं रोडला जाऊन, हाय का नाही? काय खायचं तर आम्हाला बेसन खायचं, आईच्या हातचं भाकर खायचं, काय मागते बघा खायला. आणि उशिरा करते मी, साडेबारा वाजले तर बेसन करायला. मला आता डायरेक्ट बेसन करणं आणि बघण्यातून ह्या वतून डायरेक्ट गरम गरमच वरी नेणं. बेसन आणि गरमच खायला चांगलं लागतं, बरोबर आहे का नाही?
हो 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 बरोबर.
थोडं नाही करणार मी, भरपूर करणार आहे. पोट भरून खावा. हा.
हो.
आणि परत वरून आता कोथिंबीर पण टाकले मी चिरलेली. तर आता जरा पाण्याला चांगली अशी उकळी येऊ देते आणि मग बेसनमध्ये हटते. चाळून ठेवलेलं आहे बेसन ह्याच्यामध्ये व्यवस्थित. आता एवढं मिरचीचं हे उरले भरून ठेवते कशात तर डब्यात. उकळे आले छानपैकी, आता हटून घेते. आता असं हटून करते. कोणी कोणी आहे ना पाण्यात पीठ कालवतं आणि मग वततं, पण मी नाही तसं करत. मी असंच गाठीचं पिठलं करते. थोड्याशा असं गाठी गाठी राहतात पण त्याच्यात दिसत नाही पीठ. एक वेगळं पिठलं म्हणजे त्याला गाठीचं पिठलं म्हणतात नाही का, तसं करते. पहिलं तर आहे ना तुरीच्या डाळी, तुरीचं झाड असते का, पहिलं सडं असायची, त्याला सडं म्हणतात. आणि त्याच्यात ते तीन काट्या घ्यायच्या आणि माझ्या आजीने ना त्या काठीने काटकोळीने असं हटायचं बेसन, असं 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 करून त्या काठीनं पीठ हटायचं. नुसतं कडीवनी पाणी झाले बघा. आता फक्त आपल्याला ह्याला शिजवायचंय. कुठं वरी गाठ दिसणार नाही ना काय नाही. बऱ्याचशा बायांना ना हटून असं पिठलं करता येत नाही, म्हणून ते काय करतात, आदन ठेवलेलंच पाणी घ्यायचं, त्याच्यात पीठ टाकायचं खाली आणि खाली पातेल्यात हलवायचं, त्याचा गाळ करायचा आणि मग ती वतायचं. तर ती पिठलं काही चवदार लागत नाही. पिठलं कधी बी उकळी आलेल्या ह्याच्यामध्येच चुलीवरच हटायचं, गॅसवर असू नाही तर चुलीवर असू, वरीच हटायचं. कधी खाली पाणी करायचं नाही आणि पाण्यात कधी पीठ मिक्स करून मग बेसनामध्ये कधी वतायचं नाही. ती बेसन चवदार लागत नाही, वेगळंच होतं ते आळण खाल्ल्यासारखं. आता तुम्ही ही बेसन बघा खाऊन म्हणसाल ताई खरंच करून तुम्ही पण बघा करून घरी. आता वरचीवर वरचीवर आहे ना घट होणार. आता ही खाली चिटकायला आलं लागायला आले, ह्याला हलवावं लागते सारखं, घट होईल आता. आणि मी लय घट नाही केलेलं, मी जरा पातळ केले, त्यांना भाकरी बरोबर चुरून खाता यावं म्हणून. अजून बरंचसं शिजायचं ह्याला, आता चांगलं शिजवते जरा रट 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 रट. झालं का कलावती आजी घट?
झालं.
हा मस्त
हा, मस्त.
राहू द्या जरा आरावर. अजून एक वाजायचंय बघा. आता गरमच न्यायचं असंच, थोडंसं शिजू द्यायचं आता. चला मंगलमावशी, आवडलं बेसन भाकर? आता करू सारखं आपण. हा बाजरीची भाकरी एक दिवस, ज्वारीची भाकरी आणि चपात्या कधी. कुणा कुणाला आवडलं बेसन? सगळ्याला आवडलं?
मला
मामा आजीला तर तुला पण आवडलं?
आवडलं मला.
हा जेवा जेवा. वचल आजीला आळण झुणका भाकर. मॅडम झुणका भाकर करा. हा
झुणका भाकर.
पुण्यात काही लोक झुणका भाकर म्हणतात ना.
लयच भारी.
<laughs> चांगलं झालंय.
छान झाली. एकदम छान.
कुठे गेली म्हातारी आजी? ए म्हातारी आजी, तुला आवडलं बेसन भाकर?
अहो. हा.
हा.
आवडलं ना.
चांगलं केलं का तुझ्या आकीनं?
आत्याने चांगलं केलंय.
चांगलं केलंय.
हम्म.
हम्म. का तिखट झाले?
नाही.
तिखट नाही ना झालं?
नाही.
तिखट लागते का तुम्हाला? बर.
चांगलं
कुमार मॅडमचं काय आलंच नाही.
व्यवस्थित झालं.
एक नंबर.
चांगलं, एक नंबर बेसन भाकर झाली आणि असंच पाहिजे आपलं जेवण, असंच आवड आहे.
आवडलं. हं, खावा.
चांगलं आवड.
मोनाजी काय म्हणते, बरे आहे का? बेसन भाकर छान आहे, मस्त मस्त. चला, जाऊ का मी आता? हे बघा इकडं, इथं अजून बेसन आहे, दुर्डीमध्ये भाकरी आहे. काय म्हणली?
तुला नाही जेवायचं?
मला भाकरच नाही राहिली आता, कसं जेवू मी? हा.
मी करून देते.
तू करून देते?
हम्म.
मग चल, चूल पेटलेली आहे, भाकर करून दे मला.
करून देऊ का?
हा, करून दे, चल.
सारखं भांड.
हा.
भांड सारं भांड.
नको, पुढं घे भांड, घे पुढं वडून. हम्म. कांदा दिलाय का तुला? हा, खा. तर आजचं जेवण असं होतं दुपारचं, छान मस्त.